लोक वागतात एक, बोलतात एक, करतात एक. परवा तर मी सासवडला मटणाचं दुकान बघितलं आणि मटणाच्या दुकानाचं नाव लहूदादा अहिंसा होत. म्हणजे मला त्या बोकडांकडे आणि त्या कोंबड्यांकडे बघितलं, मला आता महात्मा गांधी आठवायला लागली. ही आमच्या आजच्या सगळ्याची परिस्थिती आहे. पण खरं सांगू का, संदीप दादांचं काम बघितलं, ती वडाचं झाड मला साबळे सरांनी आल्या आल्या दाखवलं. रात्री गणेश दादांनी ती वडाची जी मला स्टोरी सांगितली, जुगाड करून ती कसं काय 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 ते बघितलं. वडाचं झाड कितीतरी पटीन, म्हणजे तुम्ही एक झाड आणलं नाही तर वडाच्या झाडाला एक अखंड फार मोठं कुटुंब तुम्ही दिलं आणि एक आनंदवनात नवीन वडवन आता तयार झालेला आहे. म्हणजे ही एक मगाशी लहूदादांनी सगळं गोळा करून घेतलेला आहे, त्यामुळे अजून काही वेगळा झाडू मारायची मला गरज नाही. पण माणुसकीच्या मंडपात आणि या झाडुसकीच्या सावलीत ही सगळी मंडळी तुम्ही आलाय. मित्रांनो, वहिनींसाठी काय बोलायचं तर दोन मैत्रिणी वहिनी रस्त्याने निघालेल्या होत्या आणि रस्त्यानं जाता जाता एकीच्या पायाला ठेच लागली. ती आई ग म्हटली, खाली बघितलं तर दगड होता, धारदार दगड अंगठ्याला लागला होता आणि अंगठ्याचं नख निघालं आणि रक्त भळभळ व्हायला लागलं. पण तिनं त्या दगडाकडे बघितलं आणि हसली आणि पुढे चार पावलं चालून गेली. दुसऱ्या मैत्रिणीनं बघितलं, तिनं थांबवलं, म्हटले अगं ठेच लागली आहे, एवढा मोठा दगड पायाला लागला, हसतेस काय, दाखव अंगठा, एखादी चिंदी तरी बांध, दवाखान्यात चल, रक्त जात आहे. तरी ती हसली, म्हटली जाऊ दे ग, दे सोडून. ती म्हटली एवढा मोठा दगड पायाला लागलाय, तो असं सोडून दे कसं म्हणतेस? त्यावर ती म्हणाली, अगं माहेरच्याच वाटेवरचा दगड होता, त्याचं एवढं वाईट वाटून काय घ्यायचं. म्हणजे माहेरच्या वाटेवरच्या दगडावर प्रेम करणाऱ्या माहेरवासिनी पोरींचा हा महाराष्ट्र आहे. पण सासरवाडीच्या हायवेवर असणाऱ्या खडकावर प्रेम करणाऱ्या जावयाच्या अवलाद अजून निर्माण झालेली नाही आणि ती तसली जमात जन्माला यावी यासाठी झाडांची, आनंदवनांची, तुमच्या आमच्या सारख्यांच्या माझ्या कवितेची गरज आहे. म्हणून आपण ओवाळून टाकलेली माणसं ती काम करत राहणार. मला माहित नाही, पण श्रीकृष्णानं जगण्यासाठी दिशा देणारी सांगितलेली एक भगवद्गीता मला माहित आहे.
जगाला माहिती आहे. जशी भगवद्गीता माहिती आहे तशीच भारताची गान कोकिळा लता तुम्हाला आम्हाला माहिती आहे. म्हणजे भगवद्गीता आणि लताचा भारत असणारा हा भारत आनंदवनातल्या नीताचाही भारत आहे. हे ठासून सांगण्यासाठी आमच्या लेखण्या लिहित राहतील. चांगलं काम करणाऱ्या माणसांचा जोगवा आणि गोडवा गाण्यासाठीच ते लिहित राहील. बोलायच कशावर? झाडावर बोलायचं, झाड लावणाऱ्या माणसावर बोलायचं, जुन्या खोडावर बोलायचं का नवीन आलेल्या मोडावर बोलायचं, दाटून आलेल्या ढगावर बोलायचं की बरसून गेलेल्या पावसावर बोलायचं की उद्ध्वस्त करून गेलेल्या वड्यावर बोलायचं. पाऊस पाहिला मराठवाड्यातला, उद्ध्वस्त झालेली घरं पाहिली, माणसं मेल्याचं दुःख मला कधीच होत नाही, पण जनावर गुदमरून मेली हे वाचलं की वाईट वाटतं. आणि इकडे ज्यावेळेला बघितलं सगळं वाहून गेलं. पण मी निगेटिव्ह नाही कापसाच काय करायचं असल्यातला, मी उलट लगेच मनात तयार झालो, म्हटलं बरं झालं गेलं तर गेलं, आमच्या संदीप दाला वर्षभरात पाणी तर मिळालं, म्हणजे झाडाला लावायला. म्हणजे ही एक पॉझिटिव्ह पणा घेऊन पुढचं पाऊल तुम्हाला आम्हाला टाकता आलं पाहिजे. मित्रांनो, ही झाडं आहेत. आता झाडाचं महत्व आम्ही सांगावं आणि तुम्ही ऐकावं, एवढा मीही मोठा नाही आणि तेवढे तुम्हीही मोठे नाही. त्याला जे वाटलं तेच ती करत. तुकोबांचा अभंग मगाशी ही पोरं गात होती. खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमात सूत्रसंचालन दादा तुम्ही असं काय करत होतात की आम्ही कशाला बोलावं असा प्रश्न पडला. म्हणजे इतक्या सुंदर पद्धतीनं नियोजन, म्हणजे ते मनापासून केलेलं नियोजन, ते मनापासून केलेलं असल्यामुळं हा सगळा मेळ जुळून येतो. एक उदाहरण जुनं आहे लव दादा तुमच्यासाठी. नवीन नवीन लग्न झालं होतं गड्याचं, आणि लग्नाचे दोन चार दिवस संपले आणि हळदीचं पिवळं अंग उघडं पडायला लागलं, हळद उतरायला लागली. मंडपात चांगलं दिसावं म्हणून काढलेले मिशानी पुन्हा उगवायला सुरुवात केली आणि नवरीच्याही अंगावरची पिवळी हळद उतरायला लागली. नवीन लग्न, चार दिवस पाच दिवस संपले, नवऱ्याचे लाडाचे दिवस संपले, तिचे हळदीचे दिवस संपले आणि चुलीजवळ बाई बसली, मुलगी नवीन नवरी भाकरी थापायला. आणि भाकरी थापता थापता तिच्या मनगटावर ज्या हिरव्या बांगड्या होत्या त्या बांगडीचा वन भाकरीवर उमटला आणि भाकरी थापता थापता वन तसाच राहिला.
तशीच भाकरी तव्यात आली, तशीच भाकरी पाणी लावताना वन तसाच राहिला. भाकरी फुगली आणि तशीच बुट्टीत आली. तिच्या लक्षातच आलं नाही काकणाचा वन उमटला. चांगला ठळकपणाने दिसावा असा वन उमटलेला होता. चार भाकरी झाल्या, गड्याची आंघोळ झाली, रानात पेरायला जायचं आहे म्हणून त्यानं भाकरी फडक्यात बांधून घेतल्या. तिनं पण तुरीच्या डाळीला फोडणी दिलेली उसळ, लोणच्याची फोड भाकरीवर टाकली, भाकरी फडक्यात बांधली, त्याच्या हातात दिली. गडी मंद हसला आणि रानात आला. भाकरी झाडाला बांधली, अर्ध नांगरून झालं आणि पावसाची रिपचिप सुरू झाली. अजय देवगणच्या नाकावरनं पाणी ओघळत छातीवर यावं तसं त्याच्याही झालं. त्यानंही अशी केस झाडले आणि त्यानं झाडाकडे बघितलं, भाकरी अडकवलेले दिसले आणि त्याला आठवलं, पहिलं जेवण आहे आयुष्यातलं प्रेमाचं. पळत बांधावर आला, गटर सोडलं, खाली बसला, फडक्याची गाठ सोडली आणि नेमकी नजर तिथे गेली. ते काकणाचा वन उमटला होता तिथंच. आणि गडी गालातल्या गालात हसला. आमचा लहू दादा जितका गोड हसतो तसा. आणि पहिला घास तोच तोडला आणि जिभेवर टाकला आणि पावसान बरसायला सुरुवात. तुम्ही म्हणशील एवढा उशीर तुम्ही आम्हाला का तंगवलं, का सांगितलं? ह्याच्यात असं ऐकण्यासारखं बघण्यासारखं होतं काय? ह्याच्यानंतरची शेवटची वेळ अशी. मित्रांनो, बांगडीचा वन उमटलेल्या त्या घासाची चव, त्या घासाची लज्जत आणि त्या भाकरीच्या तुकड्याची इज्जत ही त्या हिरव्यागार चुड्याच्या काकणाच्या मालकालाच कळत असते, इतरांना त्याचा अंदाज येत नाही. ही जी सावलीची किंमत ज्याला कळते, झाडाची मातीची किंमत ज्याला कळते, तीच माणसं इथे येतात. मला आनंद वाटतो, एवढी माणसं तरी या मेंढरांच्या गर्दीत आहेत आणि ते बरं आहे. आणि मला एक खरं बोलायची सवय आहे. काय खरं बोलल्यामुळे मला त्रास होतो खूप. दळवी सर, तुम्ही आज दंगलचं मंगल केलं मला, पण खरं सांगा मी दंगलकार का झालो? पण खरं बोलल्यामुळंच, आणि खरं बोलल्याशिवाय जमत नाही. हल्ली जरी चौकात तुम्ही गेला तर एक म्हणतोय मी मराठा, मी ओबीसी, मी एस सी, मी मार, मी मार चांभार, मी मराठा, ही सगळं चालू. मी मध्ये जाऊन म्हटलं मी भारतीय म्हटले की ते मारतात. हे नवीन काय आलं म्हणतात. मी म्हणतो हे जुनं आहे, तुम्ही नवीन आहे. नाही म्हणतात हे ते मारतात. मला कधी कधी प्रश्न पडतो, मध्ये छावा पिक्चर आला सर, छावा पिक्चर बघून पोरं रडली. मला मला बरं वाटलं, म्हटलं महाराष्ट्रात चांगलं काहीतरी घडायला बाबा, संभाजीला बघून आमची पोरं रडताय. अहो पण तीच पोरं सय्यारा बघून मी रडली. मग अवघड झालं, म्हणलं ही मेंढर रडते. म्हणजे म्युझिक जसं लागल तसं हे हलत्यात. पुढं संभाजी आहे का सय्यारा आहे त्याचा फरक नाही, त्याला रडवायचं आहे ह्याला ज्याला कळ, आणि ती बरोबर सुरू आहे. मग हे बोललं का मला मारतात, हे बोललं का मला मारतात. आता बाहेर एवढं माणसांना, गावात मला कुत्रे विचार मग बोलवत बी नाहीत कोण, का तर ह्याला बोलवतं हे खरं बोलतोय, खरं बोललं कार्यक्रम नुकसानच ते.